ये अपने हेले लेकर आए रफीक पठान, दबंग बड़ा और चांद शेख देवमूर्ति, ये अपने हेले मैदान में।
पण मैदानामध्ये खेळ करायला आला. दोघं दोनच दबंग अशी या ठिकाणी फाईट लागते. वा, ताली बजाव, ताली बजाव. बहुत बढ़िया पकड़ा इसने. शाबास, शाबास. अरे वा, टक्कर ह्याला म्हणायचं, खेळ ह्याला म्हणायचं. मालकाची धमक. पंच पंच मंडळी फिरत राहायचंय. पंचाचं काम तर पाहतात. काय झालं बॉस? जरा बेस कमी झाला बेस. पंचाचं काम लांबच्या अंतरावरून पाहतायत. माननीय बब्बू भैया फुरेवाल पंचाचं काम पाहताय. हो,
यालाच म्हणायचं सुपला शॉट आणि गनिमी कावा.
कंपनी आलेली आहे.
वाह रे वाह, वाह रे वाह, बहुत बढ़िया टक्कर. कटोरी में शक्कर, ये छोटी बड़ी टक्कर.
काय पकड धरली राव! मूर्ती लहान पण कीर्ती महान असं म्हणावं लागेल.
छोटे बड़े मियाँ, छोटे मियाँ और बड़े मियाँ के लिए.
बड़े मियाँ छोटे मियाँ तुम बोल रहे सही है, लेकिन इधर छोटे मियाँ तो बड़े मियाँ को सुला रहा, इधर ढकल रहा है वो. ऐसा ढकल रहा वो कैसा हथियार चला रहा देखो, इतना इतना सिंग है लेकिन कैसा मारता है, तिरका लगाता है.
बहुत अच्छी बात है. क्या बात है.
मानलं भैया तुला नाही, असू दे, आपण धमाका आहे त्याची.
रोको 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 भैया, रोको.
रोको बड़े को, रोको भाई, बड़े को रोको. लगा दो भाई, फाइट लगा दो. दीपक भैया भुरेवाल जालना विरुद्ध गफ्फार पैलवान डोणगावकर. लगे फाईट. चला.
उनका मैदान में आ चुका है. प्रभुलाल जी पहाड़ी है, जहाँ कहीं भी हो, जल्द से जल्द मैदान में लाइए.
प्रभु, अभी हो गया खेल चालू, अभी गर्म हो गया, अभी पेटा लिया, अभी छुट्टी ना, अभी घंटा भर छुट्टी नहीं, ना खाने को छुट्टी ना पीने को छुट्टी, अभी इधर लड़ने का है. टक्कर पकडा, गुडगाठी जोड बरोबर लागला. दोघही दिसाय तसेच आहेत, दोघही वजनाला तितकेच आहेत, मालकही तितकेच आहेत. बघा, दोन्ही मालकाला कसं बी वजन करा, 35 किलोच भरत्यात. याच्यानंतरचा राजा आला का मैदानाजवळ?
बब्बू सर बरोबर कहाँ कहीं भी हो, कृपया मंच के पास में आओ.
जरा आवाज वाढवतोय का थोडा आवाज? ए, त्या डीजेच्या गाडी समोरच्या बाजूला वगैरे मित्रांनो, आवाजच जात नाही पुढे, आम्हाला आवाज इकडे येतो, पुढे जात नाही, पुढे आवाज जात नाही.
परवेश लाला ये आपका सत्कार करने चाहते हैं, कृपया मंच के पास में आए.
डीजेच्या समोरचे जरा बाजूला सरका, नाही तर जाग्याला खाली बसून आम्हाला काही अडचण नाही. मान सन्मान, सज्जनाला विनंती हा शब्द कळतो, सज्जनाला विनंती हा शब्द कळतो. आणि प्रथमतः या महाराष्ट्राच्या मैदानावरती खऱ्या अर्थाने कोणी ऐकलं असेल तर जालनाकरांनी ऐकलंय. आपण बसून घ्या खाली.
अरे फोटोग्राफर.
विनोद भैया वाघमारे देऊळगाव यांचा राजा आणि गुड्डू भैया नारेगाव यांचा कालिया मैदानामध्ये यायचंय. दोन्ही हेले मालक दोन्ही आपण मैदानामध्ये या. आटातटीचा सामना. हिंद केसरीची कशाला टक्कर म्हणतात?
लय मोठी टक्कर बघायला मिळणार.
हाँ, और लेता रुक.
माननीय बाबू भैया भुरेवाल्यांचा सत्कार झाला. मान सन्मान, सत्कार मूर्तींचा सत्कार करणं आम्ही आमचं भाग्य समजतो.
हाँ, वो भी लिया. शूटिंग चालू है कंटिन्यू.
त्याप्रमाणेच या ठिकाणी सत्कार होतोय मान्यवरांचा.
वा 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 वा, जोरदार एंट्री.
वा झाला.
वा रे वा.
शबास.
चलो बाजू हो, बाजू हो.
हेले के पीछे कोई जाएगा नहीं, बाहर निकलो बाहर. ताली बजाओ मेरे ताली बजाओ.
है 2-5 मिनट हो.
वाह रे भड़ा, क्या बात है, बहुत बढ़िया.
आता आवाज आला पाहिजे दोन्ही रामांसाठी. बोलो प्रभू श्रीरामचंद्र की.
जुना फोटो घे, जुना फोटो घे.
ए, कोणाचा आहे?
संतोष भाऊ मैदानात घ्या, मैदानामध्ये. संतोष भाऊ मैदानात घ्या.
संतोष भाई मैदानामध्ये.
अरे भाई, टक्कर साईडला येऊन चालली, मैदानात घ्या. दीपक भाईला.
संतोष भैया लाड यांचा जानिया मैदानात फिरतोय.
आज बोल महाकाल महाराज की.
महाशिवरात्री. पहाडीवाले औरंगाबादचे पंचमंडळी जरा फिरत राहता का? पंचमंडळीला विनंती, जरा फिरत राहा.
देवगाव राजा विनोद भाई वाघमारे, देवगाव राजा वर्सेस गुड्डूभाई नारेगाव. या दोघांपैकी एक टक्कर संपताच तुमची टक्कर सोडण्यात येईल.
पाण्याचा राव जार इकडं आम्हाला पाणी प्यायला आणले राव, तुम्ही तिकडे घेऊन गेला होय. कुठं आहे असतात पाणी पिरवा सकता है रे बाबा.
क्या बात है.
गुरुजी, फक्त एकच माझी विनंती आहे. अरे भूमी अरे रे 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 रे, रामा विजयी. विशाल भाऊ बनकर यांचा रामा विजयी झाला. आडवा शबास. पहलवान विशाल भाऊ बनकर यांचा रामा विजयी. अभिनंदन. आपला ह्याला बाहेर घेऊन जा तिकडे पाठीमाग. आपला ह्याला बाहेर घेऊन जा तिकडे पाठीमाग आरामाने. सावली जाऊ दे ह्याला. ए, जा बेटा इकडून जा.
हॅलो भारी खेळ.
तो व्यवस्थित वडा दोन्ही मला दोन्ही काट्या घाला, काट्या घाला, घाला काट्या, घाला काट्या, घाला काट्या, काट्या घाला, घाला काट्या, काट्या घाला, काट्या घाला, घाला काट्या. अलीकडे वडा पडेल वडा, वडा आड्याल पडा वड्याल, आड्याल वडा पडेल वाला, घाला काट्या. अलीकडे वडायचं पलीकडे बाहेर मालकाला सुद्धा हलवा. विनोद भाई वाघमारे तर दुसरा राजा एक शांतता. पब्लिकचा गावचा कालिया आणि मूर्ती लहान पण
काला भागा, काला भागा.
पुण्याचा सुप्रसिद्ध बाजू ढिला पडला, पुण्याचा बाजू ढिला पडला, पुण्याचा. क्या था उसके पास? बस दिमाग से लड़ा, ताकत तो उसके पास नहीं थी, ताकत उसके पास नहीं थी, उसके पास दिमाग था. अल्लाह अल्लाह. कालिया गया, राजा लेके आया. बाहेर या. ए, चला, बाहेर, बाहेर, भैया.